महाराष्ट्रातल्या दहावी, बारावी व पदवीधर उमेदवारांना सुवर्ण संधी मित्रांनो. महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास विभागाची मित्रांनो जाहिरात तुमची आलेली लक्षात ठेवा. सहाशे दहा पदांची मित्रांनो जाहिरात आहे. या जाहिरातीसाठी मित्रांनो पात्रता काय असली पाहिजे, वय तुमचं काय असलं पाहिजे, अभ्यासक्रम काय असणार, परीक्षा कोण घेणार, या संदर्भातली सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण समजून घेणार आहोत. बघा, या भरतीसाठी मित्रांनो आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुरू केली. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के ऑफ मित्रांनो या बॅच मध्ये तुमचं आहे, लक्षात ठेवा. या भरतीमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्रातलं बघा आता कोणताही उमेदवार फॉर्म भरू शकतो, लक्षात ठेवा. जर तुम्ही दहावी पास असाल फॉर्म भरतील, बारावी पास असाल फॉर्म भरतील, पदवी झाली असेल फॉर्म भरतील, लक्षात ठेवा. जवळपास याच्यामध्ये सहाशे दहा प्लस पदांची मित्रांनो ही जाहिरात तुमचे वय वर्ष अठरा ते अडतीस वयोगटातले सर्व उमेदवार या भरतीसाठी मित्रांनो फॉर्म भरू शकतात. निवड जे मित्रांनो फक्त आणि फक्त एकच परीक्षा तुमची मित्रांनो या भरतीसाठी होणार आहे. ही परीक्षा तुमची I B P S घेणार, लक्षात ठेवा. I B P S pattern नुसार तुमची मित्रांनो ही एक्झाम होणार आहे. या भरतीचे जे फॉर्म मित्रांनो बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या एक्झामचे तुमचे फॉर्म सुरू होणार, लक्षात ठेवा. यामध्ये मित्रांनो अजून बघा दहावीच्या बेसवर पण याच्यामध्ये पद आहेत, बारावी पदी बघा एम एस डब्ल्यू साठी सुद्धा मित्रांनो काही विशेष वॅकन्सी आहेत, लक्षात ठेवा. आणि सर्वांसाठी हे जाहिरात बघा, फक्त एस टी म्हणा पेसा म्हणा यांसाठी नसेल मित्रांनो, तर महाराष्ट्रातला प्रत्येक प्रवर्गातला उमेदवार ह्या जाहिरातीसाठी फॉर्म भरू शकतो. मित्रांनो अजून याच्यामध्ये जर आपण बघितलं पगाराच्या बाबतीमध्ये मित्रांनो, ज्या याच्यामध्ये एस सहा सात आठ दहा बारा एस तेरा एस चौदा एस पंधरा एस सोळा असे मित्रांनो बघा तुमचे वेतन श्रेणीचे संवर्ग आहेत, लक्षात ठेवा. याच्यामध्ये पगाराचा जर मित्रांनो आपण विचार केला तर बघा ज्या संवर्गाचं बेसिक एकोणावीस हजार नऊशे यांचा पगार मित्रांनो हा छत्तीस हजार प्लस तुम्हाला इन हँड मित्रांनो छत्तीस हजार प्लस तुम्हाला इन हँड पगार यासाठी भेटतात, लक्षात ठेवा. ज्यांचं मित्रांनो बेसिक एकवीस हजार सातशे यांचा पगार तुमचा चाळीस हजार प्लस तुमचा इन हँड पहिली सॅलरी तुमची मित्रांनो असणार आहे. बघा ज्यांचं बेसिक तुमचं एस आहे यांचा पगार पंचेचाळीस हजार प्लस तुमचा असणार आहे. एकोणतीस दोनशे वाल्यांचा पगार मित्रांनो तुमचा बावन्न हजाराच्या आसपास तुमचा मित्रांनो याचा पगार राहणार आहे. बघा ज्याचं बेसिक तुमचं बत्तीस हजार आहे यांचा पगार हा तुमचा साठ हजाराच्या आसपास मित्रांनो तुमचा पगार राहणार आहे. ज्यांचं बेसिक एस तेरा पस्तीस चारशे त्यांचा पगार हा पासष्ट हजाराच्या आसपास तुमचा असणार आहे. आणि ज्यांचं बेसिक अडोतीस हजार सहाशे यांचा पगार मित्रांनो सत्तर ते बहात्तर हजार पर्यंत तुमचा पगार असणार आहे. आणि ज्यांचं बेसिक एक्केचाळीस आठशे यांचा पगार हा पंच्याहत्तर हजार प्लस असणार आहे. आणि एस सोळा मध्ये चौवेचाळीस नऊशे ज्यांचं बेसिक आहे मित्रांनो यांचा पगार सुद्धा मित्रांनो तुमचा पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर हजारापर्यंत तुमचा पगार असणार मित्रांनो. म्हणजे जर आपण पगाराचा विचार केला मित्रांनो तर ह्या भरतीमध्ये खूप चांगल्या चांगल्या वेतन श्रेणीचे पद आहेत मित्रांनो. त्यामुळे ह्या भरतीला आपण सर्वांनी सिरियसली घेतलं पाहिजे.
याच्यामध्ये मित्रांनो बघा, ही आदिवासी विकास विभागाची जाहिरात तुमची, याच्यामध्ये गट ब आणि गट ग अशा दोन संवर्गाचे पद तुमची या भरतीच्या माध्यमातून भरले. बघा याच्यामध्ये बारा ऑक्टोबर पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होते. दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची तुमची शेवटची डेट आहे. ऑफिशियल वेबसाईट मित्रांनो बघा tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुमची मित्रांनो पुढील प्रक्रिया पार पडणार, लक्षात ठेवा. याच्यामध्ये मित्रांनो जर आपण पदांचा विचार केला बघा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक बघा, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर, तसेच आयुक्त कार्यालयाच्या सर्व उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक इत्यादी पद मित्रांनो ह्या जाहिरातीच्या माध्यमातून तुमचे भरले जाणार आहे. आणि ह्या जाहिराती संदर्भातल्या आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऍक्टिव्हिटी, आपलं इग्नाइट एमपीएससी सरळ सेवा नावाचं चॅनल मित्रांनो, त्या चॅनलवरती मित्रांनो आपण सगळ्या ऍक्टिव्हिटी ह्या संदर्भातल्या घेत असतो. त्या चॅनलला तुम्ही युट्यूबवरती सर्च करा ignite academy एमपीएससी सरळ सेवा, त्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो सुद्धा टाकण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. अजून मित्रांनो जर आपण बघितलं याच्यामध्ये अठरा ते अडतीस वर्ष वयोगटाचा उमेदवार फॉर्म भरू शकतो. अभ्यासक्रम याला फक्त आणि फक्त चार विषय मित्रांनो, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, मराठी पंचवीस क्वेश्चन, जीके जीएस पंचवीस क्वेश्चन आणि बुद्धिमत्ता असे शंभर क्वेश्चन दोनशे मार्क. बघा तुमचं मित्रांनो शंभर क्वेश्चन दोनशे मार्क एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्हाला मित्रांनो हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. एकच एक्झाम तुमची फक्त यामध्ये होणार, लक्षात ठेवा. आता परीक्षा कोण घेणार मी तुम्हाला सांगितलं, परीक्षा तुमची मित्रांनो आयबीपीएस घेणार आहे. बघा दोन हजार तेराच्या जाहिरात तेवीसच्या जाहिरातीचं काय झालं मित्रांनो, ही जाहिरात तुमची कॅन्सल करण्यात आली, लक्षात ठेवा. ओके, नवीन फॉर्म भरावा लागेल का? ज्यांनी तेवीस ला फॉर्म भरला होता तो हो नवीन फॉर्म तुम्हाला भरावा लागणार मित्रांनो. ओके, मग आता टायपिंग साठी याच्यामध्ये काही पद आहेत का? हो, टायपिंग बेस साठी सुद्धा पदे, स्टेनो साठी सुद्धा पदे मित्रांनो, एम एस डब्ल्यू साठी सुद्धा तुमची पदं आहेत. बघा आता पुढचा प्रश्न बघा, जुन्या फॉर्मचे परत पैसे मिळतील का? ज्यांनी मित्रांनो बघा जुने फॉर्म भरले त्यांची उद्यापासून मित्रांनो बघा तुमचे पैसे रिफंड होण्याची प्रोसेस तुमची सुरू होणार आहे. या संदर्भातले सगळ्या प्रकारचे अपडेट मित्रांनो तुम्हाला आता बघा पहिल्याच प्रयत्नामध्ये आदिवासी विकास विभागाची एक्झाम आपण कशी क्रॅक केली पाहिजे या संदर्भातला व्हिडिओ आपला इग्नाइटच्या एमपीएस सरळ सेवा या चॅनलवर बघा. दुसरी गोष्ट बघा तुम्हाला मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीची आयबीपीएस पॅटर्ननुसार तयारी कशी करावी, जीके जीएस ची तयारी कशी करावी, इंग्लिशची तयारी कशी करावी, मराठीची तयारी कशी करावी या संदर्भातले सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या इग्नाइटच्या एमपीएससी सरळ सेवा चॅनलवरती मित्रांनो भेटणार आहे. आणि यासाठी आपण सर्व सेवा ओके सरळ सेवा सर्व समावेशक बॅच मित्रांनो सुरू केली. या बॅचची फी एकोणावीसशे नव्याण्णव रुपये, परंतु मित्रांनो पंचवीस टक्के पहिल्या पाचशे मुलांसाठी सध्या फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये, पंचवीस टक्के पहिल्या पाचशे लेकरांसाठी. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही बॅच बद्दल अधिक माहिती घेऊ शकता. ओके मित्रांनो, भेटूयात आपल्या ignite academy चं एमपीएससी सरळ सेवा जे चॅनल आहे त्यावर आपल्या ह्या आदिवासी विकास भरती संदर्भातल्या सर्व ऍक्टिव्हिटी होणार आहेत, लक्षात ठेवा. भेटूयात पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.